नमस्कार मित्रांनो, आपण लहानपणापासून हत्तीवरून मिरवणूक काढली किंवा हत्तीवरून साखर वाटली अशा गोष्टी ऐकत आलो आहोत. पण कधी एखाद्या राजाची मिरवणूक तर कधी देवाच्या मूर्तीची किंवा एखाद्या चित्रपटातील दृश्याशिवाय हत्तीवर कोणी बसल्याचे किंवा मिरवणूक काढल्याचे पाहिले किंवा ऐकले नसेल. पण अशीच एक मिरवणूक भोरमध्ये काढण्यात आली आणि ती मिरवणूक काढणे त्यांना महागात कसे पडले व का पडले हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी आनंद इनसाइड स्टोरीच्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, विधानसभेतील निवडणुकीचे यश साजरे करण्यासाठी पिरंगुटमध्ये हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत हत्तीवरून पेढे वाटपही करण्यात आली होती. मात्र असे करणे भोरचे आमदार शंकर मांडेकर यांच्या कार्यकर्त्यांना महागात पडले. वन्यजीव संरक्षण कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी वन विभागाने मांडेकर यांच्या मिरवणुकीचे संयोजक आणि हत्ती देणाऱ्या सांगलीतील श्री गणपती पंचायतन देवस्थानचे अध्यक्ष यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. मांडेकर यांच्या कार्यकर्त्यांनी आनंद साजरा करण्यासाठी रविवारी रात्री पिरंगुट येथे मांडेकर यांची हत्तीवर बसून मिरवणूक काढली. त्याची छायाचित्रे आणि व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसिद्ध झाले. त्यानंतर पुणे जिल्ह्याचे वन्यजीव रक्षक आदित्य परांजपे यांनी अधिक माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई केली. चौकशीअंती मिरवणुकीचे संयोजक राहुल बलकवडे यांनी सांगलीवरून हत्ती आणल्याचे निष्पन्न झाले. परांजपे म्हणाले, कोल्हापूर परिमंडळाच्या अतिरिक्त मुख्य वन्यजीव संरक्षकांनी संयोजकांना हत्तीच्या केवळ वाहतुकीसाठी परवानगी दिली होती. या पत्रामध्ये हत्तीचा मिरवणूक किंवा पालखी सोहळ्यासाठी वापर करता येणार नाही, गर्दी गोंगाट असलेल्या ठिकाणी हत्ती नेऊ नये, त्याचा वावर असलेल्या भागात फटाके वाजवू नयेत असे स्पष्ट नमूद करण्यात आले होते. तरीही संयोजकांनी सर्व नियम धाब्यावर बसवून हत्तीची मिरवणूक काढली. वन विभागाने मिरवणुकीस परवानगी दिल्याचा दावा आयोजकांनी केला होता, पण तपासाअंती मिरवणुकीस परवानगी नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अंतर्गत बलकवडे आणि देवस्थानाच्या अध्यक्ष यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सध्या हत्ती देवस्थानाकडे असून तो ताब्यात घेतला जाणार आहे, अशी माहिती पौड वन विभागाचे परिक्षेत्र अधिकारी प्रताप जगताप यांनी दिली. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती अनेक प्राणी असतात. आपण आपल्या आनंदाच्या भरात आपण त्या प्राण्यांचा कधी कुठे काय उपयोग करतो हे कधी पडताळून पाहत नाही. मात्र आपल्यामुळे नकळत त्या प्राण्याला काय भोगावे लागते हे त्याचे त्यालाच माहिती. तेव्हा मित्रांनो, आपला आनंद आपल्यापुरता मर्यादित ठेवून कोणत्याही प्राण्याला किंवा पक्षाला आपल्याकडून त्रास होणार नाही याची काळजी घेऊन आपण आपले दैनंदिन जीवन व त्यातील आनंद साजरे करावेत असे वाटते. आजच्या व्हिडिओमधील ही माहिती तुम्हाला कशी वाटली व यावर तुमचे मत काय हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा इनसाइड स्टोरीचे नवनवीन व्हिडिओज.